आता कल्याण लोकसभेचं चिंता मला नाहीये, कारण खासदार shrikant shinde किती निधी मिळाले तुम्हाला कल्याण लोकसभेला? अरे किती दिलेत काय? हा, कल्याण लोकसभेला भरपूर दिले. कल्याण लोकसभेला मला वाटतं तो आकडा मोठा आहे, सांगत नाही तर कमी करायला लागेल. आणि म्हणून त्याच्या मागे उद्देश एवढाच आहे की आपल्या नागरिकांना चांगले रस्ते मिळाले पाहिजे, पाणी मिळालं पाहिजे, दिवाबत्ती मिळाली पाहिजे, विरंगुळ्याची साधनं मिळाली पाहिजे आणि यामध्ये सर्वांनाच न्याय देण्याचं काम झालं पाहिजे. आणि म्हणून कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक प्रकल्प झाले, या ठिकाणी पुढे पाईपलाईनमध्ये आहेत, भविष्यात देखील होतील. आणि म्हणून खासदार डॉक्टर shrikant shinde यांचं देखील मी अभिनंदन करतो. एक चांगला खासदार तुम्हाला लाभलेला आहे आणि आपल्याला आपल्या टीमला देखील सगळ्यांनाच मी मनापासून धन्यवाद देतो की आता मला खरं म्हणजे ठाणे जिल्हा नाही, महाराष्ट्रामध्ये सगळीकडे फिरायचं आहे आणि ठाणे जिल्ह्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी मुख्यमंत्री बनून काम करायचं आहे, एवढंच या प्रसंगी सांगतो.